जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हजरतबल दर्गा, जम्मू काश्मीर श्रीनगर इथे अशोक चिन्ह जे आपलं राष्ट्रीय प्रतीक आहे याचा अवमान करण्यात आला, याला तोडण्यात आलं, फोडण्यात आलं. हे तोडफोड करण्यामध्ये ज्या महिला आणि जे पुरुष समोर होते, अग्रगण्य होते, त्यांना अटक करण्यात आलेली आहे राष्ट्रीय प्रतीकाचा अपमान या सदराखाली, या कलमाखाली. पुढे त्यांचं काय होणार आहे ते आपल्या सगळ्यांना कल्पना आहे त्याची. काही विशेष त्यांच्यावर कारवाई होईल असं वाटत नाही, कारण की ते जम्मू काश्मीर आहे. लगेच सरसावले उमर अब्दुल्ला आणि मुफ्ती मोहम्मद त्यांच्या लगेच सरसावले उमर अब्दुल्ला आणि त्या महबूबा मुफ्ती त्यांच्या त्यांची पाठराखण करण्यासाठी की धार्मिक स्थळावर म्हणजे त्यांच्या मजहबी स्थळावर अशा पद्धतीच्या राष्ट्रीय चिन्हांची आवश्यकता, म्हणजे ते चिन्ह लावलं ते चुकीचं आहे. वक्फ बोर्डाचं एक साईन बोर्ड आहे, त्या साईन बोर्डावर त्यांनी तिथे ते एम्बलम, नॅशनल एम्बलम लावलेलं आहे आणि ते तिथे का लावलंय हा असा त्यांचा प्रश्न आहे. हाच प्रश्न विचारला जाईल, अर्थातच उभा केला जाईल त्या घटनेची पाठराखण करणाऱ्या वामपंथ्यांकडून, डाव्यांकडून, तथाकथित संविधान बचाव, संविधान रक्षकांकडून, संविधान बचाववाल्या लोकांकडून हाच प्रश्न उपस्थित केला जाईल भविष्यामध्ये, यामध्ये दुमत नाही. सध्याची सारवासारव म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी या गोष्टीचा निषेध केलेला आहे, त्याच्या आशयाची तशी पोस्ट टाकलेली आहे. पण इतर आंबेडकरवादी संघटना, दलित संघटना, संविधान बचाववाले या विषयावर फारसं काही कुठे भाष्य करताना आपल्याला दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात, किरण जगताप, दीपक बर्डे किंवा असे बरेचसे सावंत राठोड सारखी तरुण जेव्हा त्यांच्यावर अत्याचार होतो किंवा त्यांना मारून टाकण्यात येतं किंवा इतर काही तरुणी ज्यांच्यावर बलात्कार होतो त्यांची नावं न घेतलेली बरी, आणि ते करणारे जेव्हा हे शांतीदूत असतात, हे आपले मुसलमान असतात, सरळ थेट सांगायचं झालं तर, तेव्हा त्याच्यावरच्या प्रतिक्रिया अत्यंत सौम्य असतात किंवा त्याच्यावर प्रतिक्रियाच नसतात. किरण जगतापच्या प्रकरणामध्ये जेव्हा आम्ही तिथे गेलो होतो नगरला, त्याच्या घरच्यांची भेट घेतली, त्यांना जे काही आर्थिक, कायदेशीर, आंदोलनात्मक सहाय्य होतं ते केलं. हे केलं हे याच्यासाठी सांगावं लागतं की हे आमचा मोठेपणा नाही आहे, पण हे करणारे तिथं इतर लोक नव्हती, जे स्वतःला दलितांचे कैवारी म्हणतात ती लोक तिथं हजर नव्हती. हे सांगण्यासाठी मला हा सगळा शब्द प्रपंच करावा लागतो की आम्ही केलं हे सांगावं लागतं. बाकी त्यात मोठेपणा नाही, ते आपलं कर्तव्यच आहे आणि ते करावंच लागणार आहे. मयूर खोले प्रकरणामध्ये म्हणजे पाटील इस्टेटमध्ये एका तरुणाला पोलिसांनी उचलून नेलं, त्याच्यावर म्हणजे त्याचा खूप टॉर्चर केलं, पण तो तरुण खंबीरपणे उभा राहिला.
अत्यंत म्हणजे घृणास्पद कृत्य त्याला करायला भाग पाडलं, करायला भाग म्हणजे त्याचा प्रयत्न केला त्याच्यासोबत की त्याला जोडे चाटायला लावले समोरच्या व्यक्तीचे सदर, जी की मुसलमान होती. याने नकार दिला, याला खूप टॉर्चर केलं पोलिसांनी. आणि तो विषय, तो संदर्भ घेऊन आम्ही जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्या पत्रकार परिषदेमध्ये मला एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला होता की ह्या प्रकरणांमध्ये तुम्हीच पुढे का असता, तुम्ही हिंदुत्ववादीच पुढे का असता? सरळ उत्तर आहे, कारण की स्वतःला आंबेडकरवादी म्हणवणारे, स्वतःला द दलित उद्धारक म्हणवणारे, दलितांचे संघटना स्वतःला सांगणारे लोक अशा प्रकरणामध्ये मागे हटलेली असतात. त्यांना समोर शत्रू म्हणून मुसलमान नको असतो. हे कारण आहे की अशा वेळी आम्हाला पुढे यावं लागतं. जर का आपण लॉजिकली विचार केला ना तर आपल्याला सरळ समजेल की बाबा तिथे मूर्तीपूजा आम्हाला नको नाही सांगितलेली आहे किंवा आम्हाला कुठल्या प्रतीकाची पूजा तिथे नको आहे. मग त्या दर्ग्याच्या आतमध्ये तरी काय आहे? तर दर्गा आहे ना, दर्ग्याचा उल्लेख तरी कुठे आहे कुराणमध्ये? दर्गा सुद्धा बुतपरस्तीच आहे. दर्गा सुद्धा, दर्ग्याची उपासना सुद्धा जी आहे ती निषिद्धच आहे, ती हरामच आहे, ती करणारे सुद्धा काफीरच आहे. पण यांच्यामध्ये संघटन कौशल्य, यांच्यामध्ये ऑर्गनाइज हे जे मेंटॅलिटी आहे ना त्यांची, जे झुंडशाहीची त्यांची मानसिकता आहे ना, तेवढी प्रबळ आहे, तेवढी जबरदस्त आहे की ते वहाब्यांना किंवा देवबंदी लोकांना बुतपरस्ती किंवा दर्गेत चालत नाहीत किंवा इस्लामला, सुन्नी पंथामध्ये, इस्लाममध्ये जे कट्टर जिहादी मानसिकतेचे लोक असतात किंवा जे कट्टर मुसलमान आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची बुतपरस्ती, कुठल्याही पद्धतीची मूर्तीपूजा चालत नाही. पण या विषयाला आज रोजी कुठलाही मुल्ला मौलवी भारतामध्ये अधोरेखित करत नाही. त्यांच्यातले जे वाद आहेत, त्यांच्यातले जे डिस्प्यूट आहेत ते त्यांच्यामध्येच ते ठेवतात, ते कधीच बाहेर त्यातले डिस्प्यूट पडू देत नाहीत. ते आपण लोक आहेत मूर्खासारखे बोंबलत फिरतो की अरे साईबाबाला जाताय तुम्ही, मुसलमानाची पूजा करताय, दर्ग्यांमध्ये जाऊ नका, नामुक करू नका, टमुक करू नका, हा देव आपला नाही, तो देव आपला नाही, हा पंथ माझा नाही, तो पंथ माझा नाही, हा शाकाहारी आहे, तो मांसाहारी आहे, तो शैव आहे, मी वैष्णव आहे, हे आपल्याला बोंबलत हिंडायची सवय, त्यांना ती सवय नाही आहे. आणि त्यांना आणखीनही एक गोष्ट समजून चुकलेली आहे की इथल्या आंबेडकरवादी जनतेचा किंवा इथल्या संविधान मानणं, आम्ही संविधान मानतो असं म्हणणाऱ्या लोकांचा किंवा वामपंथांचा कशा पद्धतीने स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करून घ्यायचा आहे, त्यांच्या खांद्यावर बंदुकी ठेवून आमच्यावर चालवायचे आहेत. कारण की आम्ही, आमच्यासारखी लोक हिंदू धर्मरक्षक हे त्यांच्या पुढे सगळ्यात मोठी भिंत बनून उभी असतो. पण ही गोष्ट आंबेडकरवाद्यांनी लक्षात घेण्याजोगती आहे की या देशामध्ये संविधानाचं राज्य तोपर्यंतच आहे. तुम्ही संविधान संविधान तोपर्यंतच करू शकता जोपर्यंत आमच्यासारखी लोक जिवंत आहेत. एकदा का आम्ही संपलो किंवा एकदा का इथला कट्टर हिंदू संपला जो इथल्या अस्मितेसाठी, अस्तित्वासाठी लढतोय, तर तुमच्या संविधानाला जे तुम्ही तुमचं म्हणता, आमचं संविधान, आमच्याच बाबाचं संविधान जे तुम्ही सांगता, त्या संविधानाच्या रक्षकाला काळं कुत्रही उरणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या मनगटात जोर आहे आणि आम्ही यांच्यापासून स्वतःच्या धर्माला, स्वतःच्या संविधानाला वाचून घेऊ, तर हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. बामियानमध्ये सुद्धा तिथे बुद्धांच्या मूर्त्या होत्या, त्या सुद्धा तालिबान्यांनी तिथे बंदुकी लावून शस्त्र साठ्याचा वापर करून बॉम्ब लावून त्या उडवल्यात. म्यानमारमधल्या सुद्धा मुसलमानांसोबत, तिथल्या रोहिंग्यांसोबत तिथल्या बुद्धांना संघर्ष करावा लागला. असिन विरातू सारख्या बौद्धांच्या नेत्याला हातामध्ये शस्त्र घ्यावी लागली. बुद्धाच्या अहिंसेचा मार्ग बाजूला करावा लागला. आणि भविष्यामध्ये या मानसिकतेसोबत जर का तुम्हाला लढायचं आहे, अरे त्या युरोपाचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. त्या युरोपामध्ये तुमच्यासारखीच उदारमतवादी लोक तिथं अस्तित्वात होती, अस्तित्वात आहेत, ज्यांनी इल्लीगल इमिग्रंट्सना म्हणजे त्या तिथल्या मुसलमानांना त्यांच्या देशामध्ये आश्रय दिला. आज ते स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडत आहेत, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत आहेत. उद्या तुम्ही संविधानाच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी अशाच पद्धतीने लढाल, अशाच पद्धतीने झगडाल. जर का तुम्ही या जिहादी वृत्तीला खतपाणी घालत असाल, तुम्ही जर का हा साप जर का स्वतःच्या घरामध्ये पोसत असाल, उद्या हा साप तुम्हालाच गिळंकृत करेल. तो साप तुमच्या त्या सापापासून तुम्ही तोपर्यंतच बचावून आहात जोपर्यंत आमच्यासारखे धर्मरक्षक मध्ये उभे आहेत. पण आम्हाला संपवण्यासाठी जर का हे तुमचा वापर करत असतील, इथल्या कायद्याचा वापर करत असतील, पाच हजार वर्षाच्या नॅरेटिव्हचा वापर करत असतील, मिथकांचा वापर करत असतील आणि त्या मिथकांच्या आधारे, त्या झुंडशाहीच्या आधारे, त्या कायद्याच्या आधारे, या सगळ्यांचा आधार घेऊन जर का आमच्यासारख्या लोकांना गप्प करण्याचा प्रयत्न होत असेल आणि जर का भविष्यामध्ये आम्ही संपलो, गप्प झालो, तर तुमची काय दुरावस्था होईल याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. वेळीच डोळ्यावरची झापडं उघडा. अजून म्हणजे अजूनही वेळ गेलेली नाही, आता ती वेळ आहे. पण हे सांगून फायदा नाही, हे पालथ्या घागरीवर पाणी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा ही लोक येऊन शिव्याच घालणार आहेत. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणतात त्याला. तुमच्या मारेकऱ्याबद्दलच तुमच्या मनामध्ये इतके अतीव प्रेम काय आहे, त्यांना फक्त दाखवायचं पाच हजार वर्ष झाले आमच्यावर अन्याय होतोय, पाच हजार. आजचं वर्तमान काय आहे, येणारं भविष्य काय आहे, याच्याशी आम्हाला सोयरसुतक नाही आहे. इस्लामचा इतिहास काय आहे याच्याशी आम्हाला सोयरसुतक नाही आहे. एका कसब्यापर्यंत, एका कुणब्यापर्यंत, कुणबा कसबा जो असतो त्याच्यापर्यंत, एका गावापर्यंत मर्यादित हा इस्लाम चौपन्न राष्ट्रांमध्ये पसरला आहे. तो काही प्रेमाने पसरलेला नाही, तो काही मोके घेऊन पसरलेला नाही आहे, तो तलवारीच्या आधारावर पसरलेला आहे. इथला जो मुसलमान आहे हा कन्व्हर्टेड आहे, तलवार के सामने सलवार छोडी थी इसलिए वो मुसलमान है. हे सगळं माहीत असून सुद्धा आपल्यालाच ही लोक प्रश्न विचारतात की औरंगजेब जर का इतका वाईट होता तर मग सगळेच लोक मुसलमान का झाले नाही? अरे त्याच्या मागं तिथली राजकीय, ऐतिहासिक, भौगोलिक आणि बरीचशी त्याच्या मागची कारणं आहेत. त्याच्या मागं तिथल्या लोकांचं धर्माबद्दलचं प्रेम आहे, धर्माबद्दलची अतीव आत्मीयता आहे आणि त्या धर्माच्या बंडाला कोणीही घाबरेल म्हणून हळूहळू त्यांनी तसं नमूद करून ठेवलेलं आहे रे. तो मग औरंगजेब असो, मग तो खाफी खान असो किंवा तो टिपू सुलतान असो, किंवा ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी नमूद केलेलं आहे की मंदिरं एवढ्यापर्यंत नमूद केलेलं आहे की बाबा ती जी मजबूत दगडी बांधकामाची मंदिरं आहेत ते पाडण्यामध्ये वेळ घालवू नका, आधी राज्य काबीज करा, आपण हळूहळू त्या पाडू. ह्या गोष्टी सुद्धा जर का यांच्या कागदपत्रांमध्ये नमूद केलेल्या आहेत तरी सुद्धा आम्हाला हा प्रश्न विचारला जातो की सगळे हिंदू मुसलमान का झाले नाही? सरळ कारण आहे, कारण की आमच्यासारखा जातीवंत हिंदू जिवंत आहे म्हणून सगळेच हिंदू मुसलमान झाले नाही.
पण अशा थुकरट प्रश्नांच्या आधारे तुम्ही कायमस्वरूपी त्या रील्सच्या माध्यमातून, त्या सर्व धर्मसमभावाच्या माध्यमातून एकामेकाचे मुके घेत तुम्ही ज्या पद्धतीनं समाजामध्ये हा गैरसमज पसरवत आहात, या अशोक चिन्हाची जे हे झालेलं आहे, हे जी विटंबना झालेली आहे, ही चपराक आहे त्या लोकांच्या तोंडावर, त्या लोकांच्या गालावर ही चपराक आहे, त्या सर्व धर्मसमभावी लोकांच्या गालावर ही चपराक आहे की ज्या लोकांना असं वाटतं की आपला सर्वात मोठा शत्रू हा इथला हिंदुत्ववादी आहे किंवा हा इथला हिंदू आहे किंवा इथला धर्मपरायण व्यक्ती आहे. त्याने अजूनही शत्रू ओळखलेला नाही. आज आपण असं म्हणू शकतो उपहासात्मक की बरं झालं की बाबा हे मुसलमानांनी केलं म्हणून काय आहे की समाजामध्ये अराजकता माजली नाही, कुठं आंदोलन झाली नाही, परत लोकांना वेठीस धरण्याचं काम पडलं नाही. तर जर का अशी नुकसानं होत असतील तर हे मुसलमानांनीच करू दे, त्यांचं त्यांचं त्यांच्यातल्या त्यांच्यात वादही होत नाहीत, त्यांच्यातल्या त्यांच्यात भांडणं पण होत नाहीत, त्यांचं त्यांचं चालू दे बाबा, आम्ही अलिप्त राहतो. हे अलिप्तवादी धोरण जर का हिंदूंनी स्वीकारलं तर तुमचं काय होईल याची कल्पना सुद्धा तुम्ही करू शकत नाही. आमचे आम्ही सक्षम आहे बोलायला सोपं असतं. जेव्हा खरोखर युद्धाचा प्रसंग येईल ना, जेव्हा खरोखर अशा पद्धतीच्या प्रसंगांना सामोरं जायचं काम पडेल ना, तेव्हा समजेल की कोण समर्थ आहे कोण असमर्थ आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.